आज मोहोळ शहरातून मुस्लिम समाजाकडून ईद उल मिलादची रॅली काढण्यात आली व विविध ठिकाणी मुस्लिम समाजाने केळी व पाणी वाटप यांचे आयोजन केले होते. याप्रसंगी मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारस्कर यांनी देखील सक्रियपणे सहभाग घेतला व पत्रकार वसीम शेख यांनी लावलेल्या स्टॉलवर स्वतः उभे राहून सेवा दिली. सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक सलोखा आणि सामाजिक बांधिलकी राखत मुस्लिम बांधवांनी हा सण साजरा केला व तसेच पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय आठवले, भारत नाईक, भैया कांबळे, अशोक कांबळे, राजू साखरे यांनी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले व तसेच मुस्ताक साहेब हे देखील स्टॉलची पाहणी करून कौतुक केले.
आज या ठिकाणी शेख परिवाराच्या वतीने जे मोहोळ शहराचं ऐतिहासिक महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा, देशानं आदर्श घ्यावा अशा प्रकारचा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आपल्याला वेळोवेळी नागनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं सबंध महाराष्ट्रानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. शेख नसरुद्दीन बादशाह की दो चिराउद्दीन हार बोले हार हार म्हणल्याशिवाय संसार होत नाही, अशा प्रकारचा हिंदू मुस्लिम ऐक्य असलेलं हे मोहोळ शहर आज ईद ए मिलादच्या निमित्तानं शेख परिवाराच्या वतीनं जे खाऊ वाटप केलेलं आहे, पाणी वाटप केलेलं आहे, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मोहम्मद पैगंबर यांचं काम इसवी सन सातशे या काळामध्ये होतं, म्हणजे जवळजवळ चौदाशे वर्षापूर्वी इस्लाम धर्माची स्थापना मोहम्मद पैगंबर यांनी केली. आज जगामध्ये जवळजवळ दोनशे कोटी लोकसंख्या अशी आहे की इस्लाम धर्माच्या पद्धतीनं त्यांचं कामकाज, त्यांची प्रार्थना, त्यांचं सर्व राहणीमान हे इस्लाम धर्माच्या पद्धतीनं करतात. म्हणजेच आज जगामध्ये ख्रिश्चन सोडल्यानंतर दुसऱ्या नंबरला लोकसंख्या असलेला जो इस्लाम धर्म आहे त्या इस्लाम धर्माच्या माध्यमातून मोहम्मद पैगंबर यांनी जे काम केलं, अंधश्रद्धेला मूठमाती दिली, अंधश्रद्धा जुगारून लावली आणि समाज कुठल्या दिशेने गेला पाहिजे अशा प्रकारचं काम मोहम्मद पैगंबर यांनी केलेलं आहे आणि त्यांचाच आदर्श येणाऱ्या पिढीनं खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे आणि हा आदर्श वेगवेगळ्या समाजानं देखील खऱ्या अर्थानं जे चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होती, समाज एक संघ राहू शकतो. आज जो ईद मिलादच्या निमित्तानं मोहोळ शहरामधून मुस्लिम बांधवांची जी रॅली निघत आहे त्या रॅलीच्या अनुषंगाने आमचे सहकारी मित्र वसीमभाई शेख असतील, त्यांचे सर्व शेख कुटुंब असतील, यांनी जो आज कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे हा वाख्यांना जोगा कार्यक्रम आहे. अशाच पद्धतीचा कार्यक्रम या शहरामध्ये होण्याची आवश्यकता आहे आणि हे कार्यक्रम केल्याबद्दल आपल्या शेख कुटुंबाचं सर्व मोहोळ शहराचा प्रथम नागरिक, प्रथम नगराध्यक्ष या नात्यानं व बारसकर कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.